औरंगजेबाची कबर काढून टाकण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील वातावरण सध्या चांगलंच तापलं असून नागपूरमधील दंगलसदृश स्थिती म्हणजे कायदा सुव्यवस्था ढासळल्याचं निदर्शक म्हणता येईल. राज्यातील जनतेने भाजपा, शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीत बहुमताने निवडून दिलं. स्पष्ट बहुमतामुळे स्थिर आणि भक्कम व गतिमान सरकार मिळेल अशी खरं तर राज्यातील जनतेची अपेक्षा होती. तथापि सध्याचे महाराष्ट्रातील वातावरण वेगळ्या दिशेने जात असून सरकारही त्यामागे फरफटत जात असल्याचं पाहायला मिळत आहे. मुघल सम्राट औरंगजेब हा क्रूर शासक होता, त्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण देखील नाही. त्यामुळे औरंगजेबाचं कोणीतरी उदात्तीकरण करत असेल तर तेही चुकीचं म्हणलंच पाहिजे. गेल्या अनेक दिवसांपासून या औरंगजेबामुळं वाद सुरू आहे, पण हा वाद राजकीय नेतेच लावत आहेत का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सपाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत वक्तव्य करून चूक केली, त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली, हे योग्यच होतं. पण कोकणातील नितेश राणे यांच्यासारखे नेते हिंदुत्ववादी चेहरा बनण्याच्या आवेशात वादग्रस्त मुद्देच मांडत असतील तर यातून महाराष्ट्रातील वातावरण दूषित होण्याचा धोका संभवतो. सुरुवातीला अमक्या समाजाकडून तमुक वगैरे घेऊ नका असा सल्ला या महाशयांनी दिला. एका जबाबदार पदावरील मंत्री अशी सामाजिक विभागणी करणारी विधाने करत असेल तर त्याला खरं तर राजधर्माचा आठवण करून दिली पाहिजे. तसं औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा देखील नितेश राणे यांनीच पुढे आणल्याचे दिसून येतं. त्यानंतर खुलताबादमधील औरंगजेबाची कबर काढली पाहिजे या मागणीसाठी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यासह विविध संघटनांनीही आक्रमक झालेल्या दिसत आहेत. कबर न काढल्यास कार सेवा करून ती उद्ध्वस्त करू असा इशाराच बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांनी दिला आहे. याच मागणीसाठी सोमवारी नागपुरात एक गटाने निदर्शन केलं. त्याविरोधात धार्मिक मजकुराची प्रत जाळल्याचा आरोप करीत दुसरा गटही आक्रमक झाल्याने धुमश्चक्री झाली. मात्र या धुमश्चक्रीत भरडले गेले ते सर्वसामान्य नागरिक. नागरिकांबरोबरच पोलिसांनाही टार्गेट केल्याने तीस ते चाळीस पोलीस जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. वास्तविक पोलीस प्रशासन हे दोन समाजातील तेढ मिटवण्याच्या प्रयत्नात होते. असे असतानाही पोलिसांवर हल्ला केला गेला. हे काही चांगलं लक्षण म्हणता येणार नाही. हे बघता फडणवीस यांनी हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याचा दिलेला इशारा रास्तच. किंबहुना पुढच्या काही दिवसात नागपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यावर सरकारला लक्ष केंद्रित करावं लागेल. महाराष्ट्राने यापूर्वी जातीय धार्मिक संघर्षाचे परिणाम भोगले आहेत, तर अशा संघर्षातून कुठल्याही समाजाचं कधीच भलं होत नाही. उलट यात पिसले जातात ते दोन्ही बाजूकडील निष्पाप नागरिक.
हे बघता दोन्ही समाजातील उसवू पाहणारी विना पुन्हा कशी प्रस्थापित होईल यासाठी प्रयत्न करावे लागतील. आता राहिला औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा. सरकारमधील घटक औरंगजेबाची कबर काढण्याच्या मुद्द्यावर सहमत दिसतात. औरंगजेबाची कबर हा कलंक आहे, तो पुसला पाहिजे ही लोकभावना असल्याचे मतप्रदर्शन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात. मात्र शिवसेनेचेच नेते व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या औरंगजेबाला गाडले म्हणून थडगे असावे पण उदात्तीकरण नको या विधानाचा विचार करता सेनेत दोन मतप्रवाह दिसतात. तर औरंगजेबाचे उदात्तीकरण सहन करणार नाही, असा प्रयत्न खपवून घेणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात. तथापि अजितदादांच्या राष्ट्रवादीने याबाबत काहीसा सावध पवित्रा घेतला आहे. महंत रामगिरी महाराज यांनी देखील ही कबर एकदाची काढून टाका, ज्यांनी नागपुरात गोंधळ घातला औरंगजेबाच्या विचारांचे आहेत अशी प्रतिक्रिया दिली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला काही संघटना व पक्षांनी वेगळी भूमिका घेतल्याचं दिसतं. औरंगजेबाला आपण महाराष्ट्राच्या मातीत गाडलं, त्याचे प्रतीक म्हणून खुलताबादची कबर आहे, म्हणूनच मराठ्यांच्या शौर्याची ही निशाणी तशीच ठेवा अशी भूमिका ठाकरेंची सेना मांडताना दिसत आहे. तर शरद पवार गटाने इतिहासकारांनीच विचारविनिमय करून कबरीचा विषय निकाली लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ते तसे पाहिल्यास औरंगजेबाच्या कबरीचा समावेश संरक्षित स्मारकात असून ही कबर पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. त्यामुळे हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत विषय मानला जातो. हे सगळं लक्षात घेतलं तर औरंगजेबाची कबर काढण्याची झाली तर अनेक तांत्रिक मुद्दे आधी निकालात काढावे लागतील. या विषयावरील मतदारांचा विचार करता याबाबत तज्ज्ञ इतिहासकारांची एखादी समिती नेमणे योग्य ठरेल. ही समिती काय निष्कर्ष देते आणि त्यातून पुढं काय दिशा घ्यावी याबाबत सरकारला मार्ग सापडू शकतो. महाराष्ट्राची संस्कृती ही सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात तर अनेक जाती धर्माचे लोक असल्याचं इतिहास सांगतो. याचा विचार करता महाराष्ट्रातील सामाजिक ऐक्य टिकवणं ही सरकारबरोबरच सर्वच नागरिकांची जबाबदारी आहे. तथापि सल्लेखोरांमध्ये कुणी विषाची पेरणी करत असेल तर अशांना कायद्याचा दणका द्यावाच लागेल. औरंगजेबाचा मुद्दा जरी महत्त्वाचा असला तरी तो मर्यादित न ठेवता त्याचं राजकारण सुरू झालेलं दिसत आहे. राज्यात अनेक गुन्हे घडत आहेत. दिवसेंदिवस खून, चोरी, बलात्कार अशा घटना वाढत असताना मात्र औरंगजेबाचा मुद्दा वाढवण्यात कोण यशस्वी होतंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कायदा सुव्यवस्था अनेक दिवसांपासून विस्कळीत झाली आहे हे मान्यच करावं लागणार आहे. या सगळ्या माहितीबद्दल तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.